तर हे आपण तिकीट काढलेलं आहे. तर वडापाव, मुंबईत आलो आणि वडापाव खाल्ला नाही असं होणार नाही, म्हणून हा वडापाव आता मुंबईचा वडापाव आपण खातोय. हा जो मी व्हिडिओ शूट करतोय तो D J I action four मध्ये करतोय. सो फोर मध्ये तुम्ही लाईट बघत असाल, लाईट कशी येते, लाईट किती क्लिअर येते. गाडी बघ. तर मित्रांनो गाड्या बघा किती खतरनाक आहेत, एक एक जबरदस्त. जायचा चला. हा हा. तर फायनली मरीन ड्राईव्ह किती भारी दिसते ना लाइटिंग मुंबई. हा त्याच्या
हा नाही, आज सॅटर्डे आहे, त्यामुळे फुल राहील, लेटपर्यंत राहील, लेट नाईटपर्यंत गर्दी राहील. काल संडे आहे, उद्या संडे आहे, त्यामुळं. ते वानखेडे स्टेडियमची तू हिस्ट्री ऐकलीस काय आहे ते? वानखेडे स्टेडियम का बांधले?
तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश कदम तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजची जी व्हिडिओ आहे ही थोडी वेगळी आहे, कारण माझ्या मागे बघत असाल थोडा रेल्वे स्टेशनचा परिसर दिसतोय, स्टेशन दिसतंय. तर ऑफकोर्स मी पनवेल स्टेशनला आहे आणि आज आपण निघालो आहे सी एस टीला इव्हनिंगला, कारण सगळे लोक आता घरी चाललेत, तर आपण फिरायला चाललो आहे इव्हनिंगला. आज आहे शनिवार. सो माझ्यासोबत माझे भाऊ आहेत, आम्ही टोटल पाच लोक आहोत, तर पाचही जण आम्ही फिरायला चाललो आहे. तर चला आजच्या प्रवासामध्ये तुम्हाला मजा येईल, धमाल येईल, मस्ती. आपण सी एस टी बघू, आपण आजूबाजूचं मार्केट फिरू आणि मरीन ड्राईव्ह पण बघू. तर आपल्याला जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपण ट्राय करू. तर आत्ता मी तिकीट काढतो, टोटल पाच लोक आहोत, तर पहिला आपण तिकीट काढूया आणि मग आपली पुढची जर्नी जी आहे ती स्टार्ट करूया. मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो. हा आहे विक्रम, ज्याला तुम्ही माझ्या मागच्या एक दोन ब्लॉगमध्ये बघितलं असेल. हा आहे सुनील, हा उदय, हा माझ्यासोबत नेहमी असतो, आणि हा सिद्धार्थ माझा भाऊ. तर चला आपण आजची ट्रिप जी आहे ती एन्जॉय करूया. आपण जाऊया सी एस टीला, पहिला ट्रेन पकडू आणि मग सी एस टीला जाऊ. चलो.
इकडे थोडंफार चेंजेस झालेले आहेत पूर्ण आतमध्ये. हा जो एरिया आहे हा पूर्ण नवीन एरिया आहे, नवीन डेव्हलप झालेला एरिया आहे आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत या नवीन झालेल्या आहेत. सो आपण आता पहिला प्लॅटफॉर्मवर जाऊ, ट्रेन बघू आपल्याला कुठली भेटते आणि मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला, तर हे आपण तिकीट काढलेलं आहे आणि पनवेल स्टेशनला गर्दी बघा किती आहे, गर्दी बघा आणि आपल्याला ट्रेन बघावी लागेल. तर ही लोकल जी आलेली आहे तीच आपल्यासाठी जाणारी आहे. सो आता आम्ही मागच्या साईडला चाललोय, तर बघू मागे जाऊ आणि मागे जागा पटकन पकडू. जेवढं जेवढं मागच्या साईडला जाऊ तेवढंच आपल्याला उतरताना बरं पडेल, कारण की प्रवास आहे इथून जवळजवळ दीड तासाचा. सो आत्ता वाजले सहा, सहा सहाला लोकल निघेल, ते डायरेक्ट साडेसात वाजता पोहोचेल. सो चला तर मित्रांनो, आता लोकल आलेली आहे आणि आपण आता सी एस टीला जायला निघालो. तर ही लोकल आहे सहा वाजून सहा मिनिटाची पनवेल सी एस टी. तर आपण आता आहोत पनवेल स्टेशनला. तर आता ही पाच मिनिटांनी लोकल निघेल. आता सहा वाजलेत, पाच मिनिटांनी लोकल निघेल. तर आपल्या बाजूने जी लोकल निघालेली आहे ती ठाणे लोकल आहे, स्लो लोकल, आणि ही ही पण स्लोच लोकल आहे. हार्बर लाईनने आपण सी एस टीला जाणार आहोत. चलो, तर मित्रांनो फायनली ट्रेन निघाली आणि आपण पनवेल सोडलेला आहे. तर मित्रांनो फायनली आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला पोहोचलेलो आहोत. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. जेमतेम बऱ्याच जवळजवळ दीड तासानंतर आपण इथे पोहोचलेलो आहोत. तर चला आपण आपला प्रवास चालू करूया. आपण पहिल्यांदा आज जाणार आहोत ते गेटवे ऑफ इंडियाला, त्याच्याच बाजूला ताज हॉटेल आहे, ताज हॉटेल बघू आणि मग आपण मरीन ड्राईव्हला जाऊ. तर हा जो आपला आजचा रूट आहे तो आप आज असा आम्ही फॉलो करणार आहोत. तर चला आपण जाऊया गेटवेच्या दिशेने.
बेस्टचा बस स्टँड आहे सी एस एम टीच्या बाजूलाच बेस्ट. तर सी एस एम टी स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर अशी एक लगेच खाऊगली लागते, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तर आत्ता आम्ही काहीतरी खायचं म्हणून इथे आलोय. बघू आता वडापाव खायचा की अजून काही नाश्ता करायचा ते आपण बघू. आणि बरंच मार्केट इथे भरतं. तर या साईडने पूर्ण फुट फुटपाथ बघा खाली केलेला आहे आणि या साईडला पूर्ण मार्केट आहे उजव्या साईडला. तर आपण इथे कुठे खायला काही भेटते का बघू. तर वडापाव, मुंबईत आलो आणि वडापाव खाल्ला नाही असं होणार नाही, म्हणून हा वडापाव आता मुंबईचा वडापाव पण खातोय. आहे, छान आहे वडापाव. हम्म
क्या क्या है?
तर मुंबईचा वडापाव खाल्ल्यानंतर आता आपण निघालोय बेस्टच्या बसच्या दिशेने, म्हणजे बस स्टॉपच्या दिशेने. तर आता आपण गेटवेसाठी बस बघणार आहोत आणि समोर बस लागलेली आहे गेटवे ऑफ इंडियासाठी. तर चला पटकन बसमध्ये बसूया. आणि हा आहे बेस्टचा bus stop C S M टीच्या बाजूचा. तिकीट आहे दहा रुपये झालं का तिकीट?
साठ बारा.
बारा झालं, ठीक आहे,
गर्दी आहे रे.
Thank you. पुढची गाडी लगेच आहे.
वेळ लागला आता गाडी नाही मागे.
अरे नाही नाही जागाच नाही दादा, इकडे बस. तर आपल्याला बस मिळालेली आहे गेटवे ऑफ इंडियासाठी. तर बस बघू शकता, बस एकदम पॉश दिसते आणि एक भाऊ पुढे बसलाय आणि आम्ही इथे बसलोय सर्वजण, एक दोन तीन चार चौघ पण. इथून जो तिकीट भाडा आहे तो आहे बारा रुपये पर पर्सन. तर आमचे पाच जणांचे साठ रुपये झालेले आहेत. तर आता बस चालू होईल, पाच मिनिटांनी बस निघेल. तर चलो आपण बघत बघत जाऊया आजूबाजूचा एरिया. तर आपली बस निघालेली आहे, सी एस एम टीवरून बस निघाली आता.
तर मित्रांनो हा लास्ट स्टॉप नाही आहे, पण तरी पण लास्ट स्टॉप म्हणून इथे उतरवले का माहीत नाही. आणि खाली टी सी आहेत. पहिल्यांदा बसमध्ये टी सी सापडले आहेत बसला. तर बघू आपण टी सी. पाच लोक. हा लास्ट स्टॉप इथून चालत जायचं, चालत जायचं
हा चालेल, हे काय सिग्नलवरून.
आतमध्ये जाते ना काका बस? काका आतमध्ये बस जायची ना?
हो, आज मुख्यमंत्री येणार आहे तिकडे, त्याच्यामुळे इथे लास्ट स्टॉप.
अच्छा, ओके ओके, thank you.
कसं आम्हाला विनाकारण त्रास होतोय ना, तुम्हाला पण त्रास होतोय.
हा ठीक आहे, बरोबर बरोबर. मुख्यमंत्री येणार आहेत म्हणून इथेच आज गाड्या थांबवल्यात. पुढे गर्दी नको, बस इथूनच फिरणार आहेत. तर ठीक आहे, चला आपण इथून पायी प्रवास करूया. तर आपले मंडळी सर्वजण आहेत. तर इथून आता फक्त लेफ्टला टर्न घेऊन आपल्याला जायचं आहे पुढे. डाव्या साईडने आपल्याला गेटवे ऑफ इंडियाच्या साईडला जायचं आहे. तर इथे बोर्ड दिलेला आहे gateway of India left side. So चला. तर रात्रीचं किती मस्त दिसतंय बघा मुंबई. मी बरेच दिवस यायचो पण कधी व्लॉग बनवला नाही किंवा कधी व्हिडिओ बनवली नाही, पण आज मी व्हिडिओ बनवतोय स्पेशली फक्त नाईटसाठी, कारण की माझे भाऊ आलेत. तर म्हटलं चला आपण एन्जॉय करूया, फिरूया थोडं, म्हणून म्हटलं चला आज एक व्हिडिओ बनवू नाईटचा एक मस्त. आणि हा जो मी व्हिडिओ शूट करतोय तो D J I action फोरमध्ये करतोय. सो फोरमध्ये तुम्ही लाईट बघत असाल, लाईट कशी येते, लाईट किती क्लिअर येते आणि इमेज जी आहे एनहान्स होऊन येते. लाईट क्लिअरिटी बघा कशी दिसते. तर ही जी आहे ही आपली गँग आहे, वन टू थ्री फोर, चार आणि मी एक पाच. सो आम्ही आज निघाले तिकडे. ते मगाशी बस स्टॉपवरती बोलले होते की मंत्री येत आहेत म्हणून सगळ्या ज्या गाड्या आहेत बसेस ते इकडच्या बंद केलेल्या आहेत या रूटच्या. चलो, तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत गेटवे ऑफ इंडियाला आणि समोर तुम्ही बघत असाल की रेज दिसत आहेत, सो लाईटचे. I think इथे काहीतरी कार्यक्रम आहे. सो आणि आतमधली एंट्री बंद आहे.
मध्य झालेले बंद आहे.
सो आतली एंट्री बंद आहे, त्यामुळे आपल्याला तिकडे जावं लागेल आणि तिकडून बाहेरून दिसतं का बघावं लागेल. शो आपल्याला दिसतोय का किंवा काही दिसतंय, लाइटनिंग ही जी लाईट दिसते आपल्याला, तर लाईटचे रेज तर बघावं लागेल आपल्याला.
लाईट वगैरे लावले.
चलो, आज भरपूर लोकांची गर्दी कमी आहे तशी. हे बघा
ही गाडी पाहिजे.
गाडी बघा मित्रांनो, मार्क्समॅन मार्क्समॅन. आज बघा किती गाड्या दिसतात, ॲम्ब्युलन्स आहे, पोलीस व्हेकल आहे, भरपूर सारी पोलीस फोर्स आहे. नक्कीच कोणतरी मंत्री आलेले आहेत. सो सर्व बाजूने बंद करून घेतलेला आहे. सो आपला आज गुड लक की बॅड लक नाही समजू शकत, गुड लक आहे की बॅड लक आहे, पण आता सगळं जाम झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा सगळं जाम झालंय. आणि हा जो आपल्या समोर दिसतोय तो ताज हॉटेल आहे, किती भारी दिसतंय. तर मित्रांनो, आता आपल्याला इथे काहीच बघायला भेटणार नाही डोळ्यांनी. ताज हॉटेल त्या साईडने फ्रंट व्ह्यूने नाही बघायला भेटणार, सोबतच गेटवे ऑफ इंडिया पण नाही बघायला भेटणार, कारण की इथे आज प्रोग्राम चालू आहे. सो त्यामुळे सर्व बंद केलेलं आहे. तर आपण काय करूया, आता आपण इथून एकतर मरीन ड्राईव्हला जाऊया. चला, इथे वेळ न घालवता आपण लवकर जाऊ. हम्म
ही काय दोनशे वीस.
ते बघ समोर जी वॅगन. एकदम ताजची इमेज बघून भारी वाटलं असेल ना. सो आम्ही या साईडला आलेलो आहोत ताजच्या समोर. हे एक ताज आहे आणि हे त्याच्या बाजूला असलेलं हॉटेल.
किती भारी वाटतंय ना, हेच बघण्यासाठी आम्ही आलो होतो. चला चला मित्रांनो, आता पुढे जाऊया. इथे आता बराच वेळ झाला, आम्ही इथेच आहोत. सो आपण पुढे जाऊ आता. चला, म्हणजे मरीन ड्राईव्हच्या दिशेने जाऊ. चला तर मित्रांनो, गाड्या बघा किती खतरनाक आहेत, एक एक जबरदस्त.
ग्राउंड क्लिअरन्स बघ ना त्यांचा किती कमी आहे त्याचा.
हा
ग्राउंड क्लिअरन्स बघ किती कमी आहे. हा काय बेड आहे काय
हो हो, बसायला डायनिंग वगैरे सगळं.
ही तुला म्हणजे V two two zero
हीच V V two two zero.
two six four double कपडे बिपडे ड्रेसिंग सेन्स हे ते
मग नाही नाही, मरीन मरीन कितना जायचं का? तीस रुपये मध्ये.
काय त्या गर्दीत कुठे जातोस?
चल म्हटलं मरीनलाच जायचंय, पाठीमागं दोन खाली आहेत. तर मित्रांनो, आता आपण निघालोय पुढे मरीनला. या चलो, एक गाडी में पांच लोग.
चलो आ गए हम मरीन ड्राईव्ह. गर्दी बघा. फायनली आपण मरीन ड्राईव्हला आलेलो आहेत आणि गर्दी, बापरे, भयानक गर्दी. तर मित्रांनो, आपण फायनली मरीन ड्राईव्हला पोहोचलेलो आहोत. आता रात्रीचे बघितले तर नऊ वाजलेले आहेत आणि आपली जर्नी स्टार्ट झाली होती पनवेलवरून. पनवेलवरून आपण निघालो होतो सहा वाजता. सहा वाजून सहा मिनिटाची लोकल होती सी एस एम टीसाठी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलसाठी. तिथून आपण निघालो, मग आपण थोडा नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आपण गेटवे ऑफ इंडियाला गेलो. तर गेटवे ऑफ इंडियाला काय झालं तर तुम्ही व्हिडिओज बघितलंच असेल, तरी पण एकदा रिव्ह्यू देतो. तर गेटवे ऑफ इंडियाला बरीच मंडळी आली होती, पूर्ण चक्काजाम होता, बंद होतं. फिल्म स्टार लोक किंवा आपले मंत्री लोक तिथे आले होते आणि तिथे खूप बरं म्हणजे बऱ्यापैकी असं बघता आलं नाही काही, कारण गेटवे ऑफ इंडिया तर बंदच होता. त्यानंतर राहिलं आपलं ताज हॉटेल. ताज हॉटेलच्या इथे तर बरीच गर्दी होती, तुम्ही ते क्लिपमध्ये बघितलंच असेल. मग म्हटलं आता चला आता जाऊ मरीन ड्राईव्हला, म्हणून मग आता आम्ही सगळेजण मरीन ड्राईव्हला आलोय. तर मरीन ड्राईव्हला पण बघितलं तर आज आहे सॅटर्डे. सॅटर्डे म्हटल्यानंतर भरपूर गर्दी. सो माझ्या मागे बघू शकता तुम्ही की किती गर्दी आहे बघा, बेफाम गर्दी आहे. तर ही जर्नी तुम्हाला कशी वाटली, एकदा आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओवरती कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण थोडं पुढे जाऊया आणि पुढचं थोडं आपण जो एक्सप्लोअर करूया. चला या माझ्या मागे. तर इथे बघा सिग्नल लागलेला आहे आणि हे बघा बसलेत. तर इथे तुम्ही बघताय की तर इथे माझ्या मागे बघताय भरपूर गर्दी आहे आणि आपण सॅटर्डेला आलोय. तर सॅटर्डे म्हणजे पूर्ण अशी म्हणजे जीवाची मुंबई. सो बरीच लोक मुंबईतले इथे मरीन ड्राईव्हला मनसोक्त आनंद घेण्यासाठी येतात, एन्जॉय करण्यासाठी येतात आणि आपल्या फॅमिलीसोबत येतात, फ्रेंड्ससोबत येतात. So let's enjoy. तर आपण चला आपण पण आता एन्जॉय करू. एन्जॉय म्हणजे काय, आपण थोडं बसू इथे, बऱ्यापैकी शांत वाटतंय, बरीच लोकं आहेत पण एवढं किलबिलाट नाही आहे. सो आपल्या आपल्यामध्ये सर्वजण व्यस्त आहे. सो आपण पण बसू मस्त आणि आपण थोडंफार थोडं थांबू आणि नंतर आपण घरी जाऊ. चला.
तर फायनली मरीन ड्राईव्ह किती भारी दिसते ना लाइटिंग. मुंबई. उदय शिंदे आमचे बसलेले आहेत इथे आणि बघा मंडळी बसलेली आहे आपली, निवांत एन्जॉय करतायत. तर आम्ही आता निवांत इथे बसलोय गाड्या बघत. आणि समोर बघा गाड्या जात आहेत येत आहेत मस्त. तर या साईडला बघितलं तुम्ही, त्या साईडला स्टेडियम दिसत, जी मोठी जास्त लाईट दिसते ती स्टेडियम आहे, वानखेडे स्टेडियम, आणि त्याच्या बाजूला ब्रेबॉर्न स्टेडियम. उदय काय सांगशील, आला होता का पहिल्यांदा इथे कधी?
ते हे आलो होतो इथे चार चार पाच वर्षापूर्वी आलो होतो. फुलमध्ये नाईटला इथेच झोपलो होतो आम्ही.
इथे झोपलं मग कशासाठी आलेला, काय रिझन?
आम्ही मोर्चासाठी आलेलो, मराठा मोर्चा.
अच्छा, मराठा क्रांती मोर्चा मोर्चासाठी.
तर इकडे सगळं म्हणजे इकडे काहीच गर्दी नव्हती, रात्र होती त्यामुळे कोण इकडे नव्हतं. सगळी गर्दी तिकडे सी एस टी साईडला. मग आम्ही त्यासाठी इकडे झोपायला आम्ही इकडे आलो होतो.
म्हणजे या लाईनला मरीन लाईनला कोण? ओके.
हे वानखेडे स्टेडियमची तू हिस्ट्री ऐकलीस काय आहे ते? वानखेडे स्टेडियम का बांधले?
हा, आपल्या मराठी माणसाला खेळायला दिलं नव्हतं
हा, तिथं मॅच घेऊन दिले नव्हत्या म्हणून ते वानखेडे स्टेडियम उभं केलंय तिथं.
त्यांच्या. हा बरोबर, आपल्या मराठी माणसं स्टेडियमवरती खेळायला एका इंग्रज अधिकाऱ्याने नाकारलेलं आणि त्याच्या अगेन्स्ट जाऊन आपल्या वानखेडे साहेबांनी आपल्याला वानखेडे स्टेडियम बांधलं. बरोबर.
बर.
मी पण हीच हिस्ट्री ऐकली होती, मला एवढं काही म्हणजे एवढं मन नॉलेज नाही आहे मला, तरी पण जेवढं होतं तेवढं मी तुला सांगितलं. बराच वेळ बसल्यानंतर आणि मनसोक्त आनंद घेतल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या मार्गाला.
तर मित्रांनो, फायनली आपण सी एस एम टीला आलोय आणि सी एम सी एस एम टीच्या बाहेर उभे आहोत. तर बघा कसं दृश्य दिसतंय, कसं सी एस एम टी दिसतंय आणि त्याच्या समोर आहे आपली बी एम सी, बी एम सीचं ऑफिस. तर मंडळी, फायनली आपण आजचा प्रवास कंप्लीट केला आहे. पनवेल टू छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, त्याच्यानंतर गेटवे ऑफ इंडिया, त्यानंतर मरीन ड्राईव्ह. बाकी कुठे फिरलो नाही, कारण की आज मरीन ड्राईव्ह आणि गेटवे ऑफ इंडियाला पूर्ण गाड्यांची गर्दी होती, त्यामुळे जास्त फिरलो नाही. मार्केट ऑलमोस्ट बंद झालं होतं, दहा वाजले होते, त्यामुळे मार्केट बंद झालं होतं. आणि आता फायनली आम्ही रिटर्न पनवेलला पोचलेलो आहोत. चलो, आपला स्टेशन आलेलं आहे, आपण त्या साईडने उतरूया. चला.
Bye bye.
चला, तर अशा तऱ्हेने आजची जर्नी कंप्लीट झालेली आहे. जर्नी आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो मंडळी, रात्रीचे आता साडे अकरा वाजले आहेत. हे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, दिसतंय का? नाही दिसत, इथे दाखवतो. रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. तर आजचा आपला प्रवास संपलेला आहे आणि आपण घरी निघालोय. Bye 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 bye.